सदतीसशे पन्नास शेतकरी घेत सदतीसशे पंचावन्न सदतीसशे पंच्याहत्तर सदतीसशे ऐंशी रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे पाच रुपये शेतकरी घेत पाच घ्या.
पंच्याहत्तर अडतीसशे रुपये कोणी घ्या.
अडतीसशे पाच रुपये अडतीसशे पाच रुपये एक वार अडतीसशे पाच रुपये दोन वार वार्निंग अडतीसशे पाच रुपये तीन वार गोपाळ कृष्ण ट्रेडिंग कंपनी. पस्तीसशे पंचावन्न छत्तीसशे रुपये छत्तीसशे पाच रुपये छत्तीसशे पन्नास रुपये माल आहे सोना बोला छत्तीसशे पन्नास
छत्तीसशे छत्तीस पन्नास
मान छत्तीस पन्नास
छत्तीसशे पन्नास पंचावन्न छत्तीसशे पंचावन्न
मान ना मान
पासष्ट
छत्तीसशे पासष्ट छत्तीसशे पासष्ट छत्तीसशे पासष्ट रुपये एक वार छत्तीसशे पासष्ट रुपये दोन वार छत्तीस सत्तर छत्तीसशे पंच्याहत्तर छत्तीस ऐंशी छत्तीसशे पंच्याऐंशी नव्वद छत्तीसशे पंच्याण्णव सदतीसशे सदतीसशे पाच रुपये दहा रुपये सदतीसशे पंधरा वीस सदतीसशे पंचवीस तीस सदतीसशे तीस रुपये एक वार सदतीसशे तीस रुपये दोन वार वारली सदतीसशे तीस रुपये तीन वार अवधूत ट्रेडिंग सदतीस साठ रुपये पासष्ट रुपये
पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव पाच. पंधरा पंचवीस देऊन टाक देऊन टाक.
मान अडतीसशे
अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये माल माल सोना बोला अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये एक वार अडतीसशे पाच रुपये अडतीसशे पाच रुपये अडतीसशे दहा रुपये अडतीसशे दहा रुपये अडतीसशे दहा रुपये एक वार अडतीसशे दहा रुपये दोन वार वार्निंग अडतीसशे दहा रुपये तीन वार साई संकेत ट्रेडिंग कंपनी.
काय करायचं?
साठ रुपये पस्तीस पासष्ट पस्तीस सत्तर
सत्तर
मान पंच्याहत्तर
पस्तीसशे पंच्याहत्तर पस्तीसशे ऐंशी
ऐंशी
कस काय भेटल पंच्याऐंशी
पस्तीस पस्तीसशे पंच्याऐंशी पस्तीस नव्वद छत्तीसशे रुपये
अरे मान छत्तीसशे
पाच
छत्तीसशे पाच रुपये छत्तीसशे दहा रुपये
दहा
पंधरा.
छत्तीस पंधरा छत्तीसशे पंधरा रुपये छत्तीसशे वीस रुपये
मान वीस
पंचवीस
छत्तीस पंचवीस छत्तीसशे तीस
मान तीस घेऊन टाक
पस्तीस.
छत्तीसशे पस्तीस छत्तीसशे पस्तीस रुपये कोण छत्तीसशे चाळीस रुपये
बापूरावला.
पंचेचाळीस
छत्तीसशे पंचेचाळीस छत्तीसशे पन्नास
अरे कस काय
पंचावन्न
छत्तीस पंचावन्न छत्तीसशे पंच्याहत्तर छत्तीसशे
अरे पंच्याहत्तर झाले.
घाबरतो काय मी पण?
पंच्याहत्तर रुपये छत्तीसशे ऐंशी रुपये छत्तीसशे ऐंशी छत्तीसशे
अच्छा, घ्या ना आम्ही चाललो भाऊ.
पुढं पण मी आहे,
पंच्याऐंशी
अच्छा, घ्या म्हणलो ना.
पुढं मी आहे,
छत्तीसशे पंच्याऐंशी रुपये छत्तीसशे नव्वद छत्तीसशे नव्वद रुपये
इकडे पहा, इकडे
शेवटच्या याच्यापर्यंत मी आहे.
बोला छत्तीसशे नव्वद छत्तीसशे नव्वद रुपये छत्तीसशे नव्वद रुपये कोण
हे इकडे माल जाईन इकडे पहा. किती झाले? कोणा झाले?
कोण काय करायचं?
छत्तीसशे पंच्याण्णव छत्तीसशे पंच्याण्णव सदतीसशे रुपये
कोणाचे असो.
कोणा झाले?
सदतीसशे रुपये बोला सदतीसशे रुपये सदतीसशे रुपये कोण सदतीसशे रुपये दोन वार वार्निंग सदतीसशे रुपये तीन वार अवधूत ट्रेडिंग कंपनी रुपये तीन हजार पन्नास रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे पाच रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे पाच रुपये बत्तीसशे दहा रुपये बत्तीसशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये
अरे राजू मान आकाश एकतीसशे हेच घ्या. माझे
तेहतीसशे
तेहतीसशे रुपये तेहतीसशे पाच रुपये दहा रुपये तेहतीसशे पन्नास तेहतीसशे पंचावन्न रुपये तेहतीसशे साठ चौतीसशे चौतीसशे पाच रुपये चौतीसशे पन्नास
पन्नास चौतीसशे चौतीस पन्नास
मान पस्तीसशे
रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे पाच रुपये पन्नास रुपये पस्तीसशे पन्नास पस्तीस पंचावन्न पस्तीसशे पंचावन्न रुपये पस्तीसशे साठ रुपये पस्तीस पासष्ट सत्तर पस्तीस पंच्याहत्तर पस्तीसशे ऐंशी पस्तीसशे पंच्याऐंशी
पस्तीस पन्नास पासष्ट
सदोतीसशे मान.
सदतीसशे रुपये सदतीसशे पाच रुपये सदतीसशे.
डायरेक्ट डायरेक्ट.
पाच झाले बोला. संपले ना अजून. सदोतीसशे पाच झाले. सदोतीसशे पाच रुपये, सदोतीसशे पाच रुपये एक वर. सदोतीसशे पाच रुपये दोन वर. वार्निंग सदोतीसशे पाच रुपये तीन वर. आकाश ट्रेडिंग कंपनी.
ए पस्तीस पन्नास
पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पन्नास रुपये,
छत्तीस पन्नास
माल एक नंबर आहे.
छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीस पंचावन्न, छत्तीस साठ रुपये, छत्तीस पासष्ट, छत्तीसशे पंच्याहत्तर, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये.
पंच्याहत्तर
पाहिले बा सोळा बोला. सदोतीसशे, सदोतीसशे रुपये एक वर.
ए पाच कर.
सदोतीसशे पाच रुपये, सदोतीसशे दहा रुपये, सदोतीसशे दहा रुपये, सदोतीसशे दहा रुपये एक वर.
माल येतो
सदोतीसशे दहा रुपये दोन वर. पंधरा रुपये, सदोतीसशे वीस रुपये, सदोतीसशे पंचवीस, सदोतीसशे तीस, सदोतीस पस्तीस, सदोतीसशे चाळीस, सदोतीसशे चाळीस रुपये एक वर.
वीस चाळीस
सदोतीसशे चाळीस रुपये दोन वर. वारी सदोतीसशे चाळीस रुपये तेव्हा नवले पाटील ट्रेडिंग कंपनी.
सव्वीसशे पन्नास.
सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पंच्याहत्तर,
माल येतो
लगा बाबू चक्कर कस काय भेट आहे?
सव्वीसशे पंच्याहत्तर, सव्वीसशे ऐंशी रुपये, सव्वीसशे नव्वद, पंच्याण्णव, सव्वीसशे पंच्याण्णव, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा रुपये, सत्तावीसशे पंधरा, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये एक वर.
येत नाही. सत्तावीस पन्नास. नेवासा तालुका.
सत्तावीसशे पन्नास रुपये दोन वर.
पक्का आहे, पक्का आहे.
पंचावन्न रुपये, सत्तावीसशे साठ रुपये, सत्तावीस पासष्ट, सत्तर रुपये, सत्तावीसशे सत्तर, पंच्याहत्तर, सत्तावीसशे ऐंशी, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये,
राहिले राहिले अठ्ठावीसशे.
अठ्ठावीस पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये एक वर. अठ्ठावीसशे पन्नास दोन वर. वार्निंग अठ्ठावीसशे पंचावन्न, अठ्ठावीसशे साठ रुपये, अठ्ठावीस पासष्ट, अठ्ठावीस सत्तर, अठ्ठावीसशे सत्तर रुपये एक वर. अठ्ठावीस सत्तर दोन वर. वार्निंग अठ्ठावीस सत्तर तीन वर. साई संकेत ट्रेडिंग कंपनी. छत्तीसशे पंचावन्न, साठ रुपये, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये एक वर.
पंच्याहत्तर
छत्तीस ऐंशी, छत्तीसशे पंच्याऐंशी, छत्तीसशे नव्वद, छत्तीसशे पंच्याण्णव,
पंच्याऐंशी पंच्याण्णव
पळत का मग?
छत्तीसशे पंच्याण्णव, सदतीसशे रुपये, सदतीसशे पाच रुपये, सदतीसशे दहा रुपये, सदतीसशे पंधरा, सदतीसशे वीस रुपये, सदतीसशे पंचवीस, सदतीसशे तीस रुपये, सदतीसशे पस्तीस रुपये,
पाच पंधरा पंचवीस पस्तीस
चार हजार रुपये.
सदतीसशे पस्तीस रुपये एक वर. सदतीसशे पस्तीस रुपये दोन वर.
विकली तर पंच्याऐंशी.
सदतीसशे चाळीस रुपये, सदतीसशे चाळीस रुपये एक वर. सदतीसशे चाळीस रुपये दोन वर. वॉर्निंग सदतीसशे चाळीस रुपये तीन वर. आकाश ट्रेडिंग कंपनी. साठ रुपये, सव्वीस पासष्ट सत्तर, सव्वीसशे पंच्याहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा रुपये,
सत्तावीसशे
मी एक बीट देऊ का? अरे सत्तावीसशे पन्नास मार.
सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पंचावन्न, साठ रुपये, सत्तावीस पासष्ट, सत्तावीसशे पासष्ट रुपये, सत्तावीसशे पासष्ट रुपये, सत्तावीस सत्तर, सत्तावीसशे सत्तर रुपये, सत्तावीस पंच्याहत्तर, सत्तावीसशे ऐंशी, सत्तावीसशे ऐंशी, सत्तावीसशे पंच्याऐंशी, सत्तावीसशे नव्वद, सत्तावीसशे पंच्याण्णव, सत्तावीसशे पंच्याण्णव एक वार, सत्तावीस पंच्याण्णव दोन वार, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, पंधरा रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावीसशे साठ रुपये, पासष्ट रुपये, अठ्ठावीसशे पंच्याहत्तर, ऐंशी, एकोणतीसशे पाच रुपये, एकोणतीसशे पाच रुपये एक वार, एकोणतीस पाच दोन वार, वारी एकोणतीसशे पाच रुपये तीन वार, आकाश ट्रेडिंग कंपनी.
चांगलं आहे. माल आहे. बघा बाबू चक्कर गाडी आली आपली पाहिजे. बीट आलं पस्तीस पंचवीस.
पस्तीसशे पंचवीस, छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे पन्नास, छत्तीस पंचावन्न, छत्तीसशे पंचावन्न, छत्तीसशे साठ पासष्ट, छत्तीस सत्तर, सदोतीसशे, चौतीसशे पाच रुपये, चौतीस पंचवीस, चौतीसशे तीस, चौतीस पन्नास, चौतीसशे पंचावन्न, चौतीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, चौतीसशे पंच्याऐंशी रुपये एक वार, चौतीस पंच्याऐंशी दोन वार, वॉर्निंग चौतीसशे पंच्याऐंशी रुपये तीन वार, गोपाल कृष्ण ट्रेडिंग कंपनी.
छत्तीसशे पन्नास. पंचवीस. मान पन्नास. ऐंशी. दिले. माल चांगलं आहे.
पस्तीसशे पन्नास.
बस एवढंच लागेल आम्हाला, दुसरं काही लागत नाही.
बोला पस्तीसशे पन्नास रुपये,
माल सारखा
किलो माग
पस्तीस पन्नास,
लागतो फक्त.
किलो माग दहा म्हणजे ते.
अहो बरोबर आहे त्यांचं, मग मालच पक्के आहे त्यांचा, माल तसा आहे म्हणून ते सांगू राहिले ना.
पस्तीसशे पन्नास रुपये, पस्तीस पंचावन्न, पस्तीसशे साठ रुपये,
माल देव.
भामट्यापणा केल्यावर काय म्हणतील ते
पस्तीसशे साठ रुपये,
नाही नाही, ते खरंच होणार आहे.
मग.
बोला पस्तीसशे साठ रुपये, पस्तीस पासष्ट, पस्तीसशे पासष्ट रुपये,
माल देव. ए फटाफट बोल रे, कुठे ते? ए खंडाळे, फटाफट बोल ना.
ए सत्तर कर.
पस्तीस सत्तर, पस्तीस पंच्याहत्तर,
मोठं मोठं बोल ना.
ए पुढे.
पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये, पस्तीसशे ऐंशी, पस्तीसशे पंच्याऐंशी, पस्तीस नव्वद,
ऐंशी, नव्वद,
अ, तुमचे पैसे रोख आहे का?
पस्तीसशे पंच्याण्णव, छत्तीसशे रुपये,
पैसे रोख घ्यायचे. खाली झाले झाल्या,
एवढं नाही बाबा हे करतो.
छत्तीसशे पाच रुपये, छत्तीसशे पाच रुपये,
खाली झाले झाले घ्यायचे पैसे. उद्याही सुद्धा म्हणायचं नाही, रोख पैसे घ्यायचे, आलायच नाही दारातून.
छत्तीसशे पाच रुपये एक वार, छत्तीसशे पाच रुपये दोन वर दहा रुपये, छत्तीसशे पंधरा, छत्तीसशे वीस, छत्तीसशे पंचवीस, छत्तीसशे तीस, छत्तीस पस्तीस, छत्तीसशे पस्तीस रुपये, छत्तीसशे पस्तीस रुपये एक वार, छत्तीसशे चाळीस रुपये, छत्तीस पंचेचाळीस, छत्तीस पन्नास, छत्तीसशे पंचावन्न, छत्तीसशे पंचावन्न रुपये एक वार, छत्तीस साठ रुपये, छत्तीसशे साठ पासष्ट, छत्तीस सत्तर, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीसशे ऐंशी पंच्याऐंशी, छत्तीसशे नव्वद, पंच्याण्णव, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये एक वार, सदोतीसशे रुपये दोन वार, वार्निंग सदोतीसशे रुपये तीन वार, अवधूत ट्रेडिंग कंपनी.
पंधरा, पंचवीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, ऐंशी कर.
पस्तीस पन्नास.
मला पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये,
हा, माल देव.
छत्तीस.
छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सोळा बरा सदोतीसशे पाच, सदोतीसशे पाच रुपये, दहा रुपये, सदोतीसशे पंधरा, सदोतीसशे पंधरा रुपये, सदोतीसशे वीस रुपये, सदोतीसशे वीस रुपये, सदोतीसशे वीस रुपये एक वार, सदोतीसशे वीस रुपये दोन वार, वारणी सदोतीसशे वीस रुपये तीन वार, नवले पाटील ट्रेडिंग कंपनी.
अरे सदतीस. माल देव. असं निघा का? माल देव. मान देव. मान देव. सोनं आहे सोनं. सोनं आहे सोनं.
तीस पंचावन्न, साठ, छत्तीस साठ रुपये, छत्तीस पासष्ट, सत्तर, छत्तीस सत्तर, छत्तीसशे सत्तर रुपये, छत्तीस पंच्याहत्तर ऐंशी, छत्तीस पंच्याऐंशी, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये एक वार, सदतीसशे रुपये दोन वार, वॉर्निंग सदतीसशे रुपये तीन वार, आनंद ट्रेडिंग कंपनी.
ये आनंद.
चिंतामणी करा. सदतीसशे पन्नास, सदतीसशे पंचावन्न, सदतीसशे पंचावन्न रुपये, सदतीसशे पंचावन्न रुपये एक वार, बोला सदतीसशे पंचावन्न, सदतीसशे साठ रुपये, सदतीसशे साठ रुपये, सदतीसशे साठ रुपये, सदतीसशे साठ रुपये एक वार, सदतीसशे पासष्ट, सदतीसशे सत्तर रुपये, सदतीसशे पंच्याहत्तर, सदतीसशे पंच्याहत्तर, सदतीसशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, सदतीसशे ऐंशी, पंच्याऐंशी, सदतीसशे पंच्याऐंशी, सदतीसशे पंच्याऐंशी रुपये एक वार, सदतीसशे पंच्याऐंशी रुपये दोन वार, वार्निंग सदतीसशे पंच्याऐंशी रुपये तीन वार, अवधूत ट्रेडिंग कंपनी.
माल द्या. माल द्या. माल द्या.
मला बत्तीसशे रुपये, मला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पाच रुपये, बत्तीसशे पाच रुपये, बत्तीसशे पाच रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पाच रुपये, तेहतीसशे दहा रुपये, तेहतीसशे पंधरा, तेहतीसशे पंधरा, तेहतीसशे वीस रुपये, तेहतीसशे पंचवीस, तेहतीसशे तीस रुपये, तेहतीस पस्तीस, तेहतीस चाळीस, तेहतीसशे पंचेचाळीस, तेहतीस पन्नास, तेहतीसशे पंचावन्न, तेहतीस साठ पासष्ट, तेहतीस सत्तर पंच्याहत्तर, तेहतीस ऐंशी नव्वद, तेहतीस पंच्याण्णव, चौतीसशे, चौतीसशे पाच रुपये, दहा रुपये, चौतीस पन्नास पंचावन्न, चौतीस साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी, चौतीसशे ऐंशी रुपये एक वार, चौतीसशे ऐंशी दोन वार, वॉर्निंग चौतीसशे ऐंशी रुपये तीन वार, शिवसाई ट्रेडिंग कंपनी. रुपये मला छत्तीसशे पाच रुपये,
ए, काय झालं?
छत्तीसशे पाच रुपये, छत्तीसशे पंचवीस, छत्तीसशे पन्नास, छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे पंचावन्न, छत्तीसशे पंचावन्न, आले वा सोळा, छत्तीसशे साठ, छत्तीस पासष्ट, छत्तीस सत्तर, छत्तीस पंच्याहत्तर, ऐंशी, छत्तीस पंच्याऐंशी, नव्वद, सदतीसशे रुपये, सदतीसशे पाच रुपये, सदतीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सदतीसशे पन्नास, सदतीसशे पन्नास रुपये एक वार, सदतीसशे पन्नास रुपये दोन वार, वार्निंग सदतीसशे पंचावन्न, सदतीसशे पंचावन्न रुपये एक वार, सदतीसशे पंचावन्न दोन वार, वार्निंग सदतीसशे पंचावन्न रुपये तीन वार, आकाश ट्रेडिंग कंपनी.
पंचवीस कर. पंचावन्न. पासष्ट. पंच्याहत्तर. पंच्याऐंशी. ए, सदतीसशे. पंचवीस रुपये. पन्नास.